काँग्रेस त्या तिघांची जी आघाडी युती जो काही प्रकार आहे त्यात आता ते होणार नाही असं दिसतंय. काँग्रेसने काय केलं, 48 जागांसाठी उमेदवाराची यादी मागवली आहे दिल्लीवरून महाराष्ट्रातल्या.
अहो, या संजयची भविष्यवाणी खरी ठरणार आहे. मी जे काही बोलतो त्याला काही बेस असतो. आताही एकच भोंगा सगळीकडे सांगतो की आमची इथे ठरली, आमची सगळी बैठक झालेली आहे. असे कोणत्याही बैठक इथे झालेल्या नाही. आघाडी ही होणार नाही. दोन पक्ष कोणतरी बाहेर यातून पडतील आणि मग अकेला चलोरेची भूमिका प्रत्येकाला वठवावी लागेल. जागा वाटपामध्ये यांच्यामध्ये असलेला तिढा आज मुद्दामून प्रकाश आंबेडकरांचं नाव जे वारंवार घेतलं जात आहे ते एक स्पेस असावी म्हणून घेतले जात आहे. भविष्यामध्ये ही आघाडी होणार नाही. काँग्रेस स्वबळावर लढवायचा जो काही त्यांचा संकल्प आहे ते पूर्ण करण्याच्या विचारात आहे. आपल्या कार्यकर्त्याला आता दूर ठेवायचं नाही, ही जी काँग्रेसने घेतलेली महत्वाची भूमिका आहे, कदाचित त्यामुळं त्यांची 48 जागावरच्या उमेदवाराची चाचपणी सुरू आहे.
मनसेला असं वाटतंय की शिवसेना शिंदे गट आणि मनसे यांच्यात बरंच साम्य आहे वैचारिक हिंदुत्व, ही युती झाली पाहिजे असं.
काँग्रेस त्या तिघांची जी आघाडी युती जो काही प्रकार आहे त्यात आता ते होणार नाही असं दिसतंय. काँग्रेसने काय केलं, 48 जागांसाठी उमेदवाराची यादी मागवली आहे दिल्लीवरून महाराष्ट्रातल्या.
अहो, या संजयची भविष्यवाणी खरी ठरणार आहे. मी जे काही बोलतो त्याला काही बेस असतो. आताही एकच भोंगा सगळीकडे सांगतो की आमची इथे ठरली, आमची सगळी बैठक झालेली आहे. असे कोणत्याही बैठक इथे झालेल्या नाही. आघाडी ही होणार नाही. दोन पक्ष कोणतरी बाहेर यातून पडतील आणि मग अकेला चलोरेची भूमिका प्रत्येकाला वठवावी लागेल. जागा वाटपामध्ये यांच्यामध्ये असलेला तिढा आज मुद्दामून प्रकाश आंबेडकरांचं नाव जे वारंवार घेतलं जात आहे ते एक स्पेस असावी म्हणून घेतले जात आहे. भविष्यामध्ये ही आघाडी होणार नाही. काँग्रेस स्वबळावर लढवायचा जो काही त्यांचा संकल्प आहे ते पूर्ण करण्याच्या विचारात आहे. आपल्या कार्यकर्त्याला आता दूर ठेवायचं नाही, ही जी काँग्रेसने घेतलेली महत्वाची भूमिका आहे, कदाचित त्यामुळं त्यांची 48 जागावरच्या उमेदवाराची चाचपणी सुरू आहे.
मनसेला असं वाटतंय की शिवसेना शिंदे गट आणि मनसे यांच्यात बरंच साम्य आहे वैचारिक हिंदुत्व, ही युती झाली पाहिजे असं.
काँग्रेस त्या तिघांची जी आघाडी युती जो काही प्रकार आहे त्यात आता ते होणार नाही असं दिसतंय. काँग्रेसने काय केलं, 48 जागा.